रमेश मित्र मंडळ, ग्रामस्थ मंडळ साठेपाडा आणि ज्यांचं कौतुक करावे अशा महिला बचत गटाच्या माध्यमातून आम्ही सालाबादप्रमाणे प्रतिवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात जल्लोषामध्ये साजरा करतो. हा उत्सव साजरा करत असताना रमेश मित्र मंडळाच्या वतीनं नेहमी एक आग्रह असतो की आपण काहीतरी प्रबोधनात्मक केलं पाहिजे आणि हे प्रबोधनात्मक काम करत असताना एक विचार देण्याचा प्रयत्न रमेश मित्र मंडळाच्या वतीनं झाला. आणि यावर्षी आम्ही भास्करराव पेरे पाटील, ज्यांना आपण पद्मश्री राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त, ज्यांना आपण विकास पुरुष म्हणतो, त्यांच्या व्याख्यानाचं आपण या ठिकाणी आयोजन केलं होतं. त्याचबरोबर या ग्रामीण भागाला जी संत परंपरेची वारसा लाभलेला आहे, तो संत परंपरेचा वारसा जोपासण्यासाठी म्हणून आम्ही या उत्सवाच्या निमित्तानं हबप श्री रविदास महाराज शिरसाट यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा देखील या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर शिवचरित्र लोकांना कळावं म्हणून बालव्याख्याती पूर्वा गणेश भोईर हिच्या माध्यमातून शिवचरित्राचं या ठिकाणी आपण आयोजन केलं होतं, तिच्या व्याख्यानाचं आयोजन केलं होतं. हे सगळं करत असताना आमच्या रूढी परंपरा जोपासण्याचा आम्ही प्रयत्न करतो. या रूढी परंपरा जोपासत असताना आदिवासींची परंपरा असलेलं सांगड नृत्य, तारपा नृत्य याचा देखील आम्ही एक मोठ्या प्रमाणामध्ये मिलाप या ठिकाणी घालतो आणि अशा पद्धतीने गावाचा एकोपा, समाजाला विचार देण्याचा रमेश मित्र मंडळाचा प्रयत्न असतो. या 26व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना ग्रामपंचायत आबिटघरच्या सहकार्यानं, ग्रामस्थांच्या सहकार्यानं आम्ही हा मोठा उत्सव या ठिकाणी गणपतीचा भरवतो. हा गणपतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात यावर्षी साजरा करत असताना आम्हाला खासदार हेमंतजी सवरा, त्याचबरोबर खासदार सुरेशजी म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचा देखील या ठिकाणी त्यांनी देखील या दर्शनाचा लाभ घेतला आणि आमच्या मंडळाची सराहना केली. त्याचबरोबर समाजातील विविध घटकांनी या ठिकाणी भेटी दिल्या आणि रमेश मित्र मंडळाच्या कार्यक्रमाला, रमेश मित्र मंडळाच्या कार्याला त्यांनी खऱ्या अर्थानं शुभाशीर्वाद दिले. त्याचबरोबर त्यांच्या कामाची देखील वाहवा केली. धन्यवाद.
माझ्या घरी काय नाही, देवाचे उपकार आहे, मला मुलगा बी नाही, चांगली गोष्ट आहे. हा ना, मुली होत्या 5, लग्न होऊन त्यांच्या घरी गेल्या, काय डोक्याला ताण नाही. आता म्हातारा म्हातारी दोघंच आहे. आयुष्य का कमी झालं आपलं? एक तुम्हाला 5-7 गोष्टी सांगतो मी, माझ्या लक्षात आलेल्या. मी एक 5-6 गोष्टी तुम्हाला सांगतो, तुमच्या काही लक्षात आलं तर तुम्ही पण करा. मी सांगितलेलं सगळं बरोबर आहे असं काही नाही. पाचवं काम आहे, बाहेरचं खायचं नाही, गावातलंच खायचं, घरचंच खायचं. बाहेर फार भेसळ आहे. सहावं काम आहे, म्हाताऱ्या लोकाला जीव लावा. गावात जे म्हातारे वयस्कर लोक यांना जीव लावा, त्यांच्या तोंडावर हात फेरा, त्यांना खायला प्यायला द्या, कपडा लत्ता द्या, औषध पाणी द्या. सातवं एक काम आहे, ते जरा अवघड आहे, ते लोक ऐकत नाही म्हणून मी सांगत नाही, फार अवघड काम आहे ते. मग कोणत्या गावाले ऐकत नाही, मग मी सांगणं बंद केलं, मग काय करू? पण ऐकत नाही ना कोणी, मग कशाला सांगू? तुम्ही ऐकता का? हा, दुसऱ्यावर जळायचं नाही. जर तुम्हाला 100 वर्ष जगायचं असेल, जर तुम्हाला 100 वर्ष जगायचं असेल तर दुसऱ्यावर जळायचं नाही. असे कामं करा. पाणी आपल्या पोटात 4 लिटर जातं रोज. बरोबर, बोलू नका, पाणी प्या पण बोलू नका, शांत बसा, पाणी येऊन जाईल. कोणत्याही डॉक्टरला विचारा, सगळ्यात जास्त आजार कशानं होते? पाण्यानं. या जगामध्ये माणसाला सगळ्यात जास्त गरज आहे ऑक्सिजनची. कपडे नसले चालन, सोनं नसले चालन. तुम्हाला गमतीने सांगतो, नवरा नसला चालन, बायको नसली चालन, पण ऑक्सिजन माणसाला पाहिजे. आणि किती ऑक्सिजन लागतो माणसाला माहिती आहे?
आता बोलू नका म्हणजे काय करायचं याने मग? काय करा काय त्याने? या पाणी वाटून घ्या एकदा. ए, तू पाणी घेतलं पे ना का? पे ना. ज्यांनी ज्यांनी घेतलं पिऊन घ्या. आणि प्यायचं नसेल तर दुसऱ्याला द्या. नीट ऐका, एका माणसाला 4 झाडाचा ऑक्सिजन लागतो. किती? मोठ्याने सांगायचं, 4 झाडाचा. मग एक आता तुमच्या गावची लोकसंख्या आहे 3500, मग झाडं पाहिजे 14,000. एका माणसाला किती? 4 झाडं. जगायला बरं का, खायला नसलं चालतं, कपडे नसले चालते, नवरा नसला चालतो, बायको नसली चालते, चप्पल नसले चालतं, पण ऑक्सिजन नाही मिळाला का कोरोना येतो. काय? कोरोना. एका माणसाला किती झाडं पाहिजे? 4. आणि डुकराला पण ऑक्सिजन लागतो, लागतो का नाही? कुत्र्याला पण लागतो का नाही? गाढवाला पण. पण त्यांना झाडं लावता येते का? कोणाला? कोणाला लावता येत नाही? प्राणी नाही म्हणलो मी, मी नावं घेतले ना. कुत्र्याला झाडं लावता येत, गाढवाला झाड लावता येत, आणि आतापर्यंत ज्यांना लावलं नाही मग त्याला काय म्हणायचं?
गाढव.
त्याला काय म्हणायचं?
गाढव.
हा, तुम्हाला पोरायला माझी विनंती हात जोडून, आपल्या वाढदिवसाला लावा, हा, बहिणीच्या लग्नाच्या दिवशी लावा, आई वडिलाच्या पुण्यतिथीला लावा, चांगल्या मार्कानं पास झाला तर त्याच्या निमित्त लावा, पण झाडं फळाचे.